हाय, तर Dr.Shethची ऑर्डर आली आहे. सो मी जाते Dr.Shethची ऑर्डर घ्यायला. तो स्टे ट्यून फॉर की Dr.Shethचे प्रोडक्ट कसे आहेत आणि मला कुठल्या ऑफरमध्ये ते भेटलेले आहेत. आणि ही कुठलीही पेड प्रमोशन ॲड नाही, पहिले तर सांगते मी. पण मला Dr.Shethचा क्रीमचा खूप छान एक्सपिरियन्स आला आहे, that's why मी हा व्हिडिओ करते. कोड सांगायचा का? 1959. Thank you Dr. Sheth. Hello guys, तर Dr.Shethचं पार्सल माझ्याकडे रिसीव्ह झालेलं आहे आणि ते आपण आता मस्तपैकी अनबॉक्स करूयात. तर तुम्ही बघू शकता की unbox healthy skin with Dr. Sheth's for Indian skins. यांची टॅगलाईन मला ॲक्च्युली खूप आवडतं की अनबॉक्स हेल्दी स्किन, म्हणजे याच्यामध्ये खरंच काहीच नाही आहे. आणि मी परत एकदा सांगते की हा कुठलाही पेड व्हिडिओ नाही आहे. मला Dr.Shethचा सनस्क्रीनचा असू दे किंवा फेस वॉश असू दे किंवा मॉइश्चरायझर असू दे, याचा मला खूप छान एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे मी ॲक्च्युली हे तुम्हाला रिकमेंड करते बेस्ट. तर तुम्ही बघू शकता की इथे हा पॅराबेन फ्री आहे, वेगन आहे, त्यानंतर नॉन टॉक्सिक आहे, त्याच्यानंतर सल्फेट फ्री आहे आणि त्याच्यानंतर क्रुएल्टी फ्री पण Dr.Shethचं प्रोडक्ट आपल्याला ऑफर करतात. तर मी तुम्हाला नक्की हे रिकमेंड करेल. तर चला आपण याला ना अनबॉक्स करूया. ॲक्च्युली अनबॉक्सिंगचा थोडासा प्रॉब्लेम येत असल्यामुळे मी व्हिडिओ लिंक देऊ शकतो, पण रिझल्टसाठी मला असं वाटतं तुम्ही नक्की हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. तर एवढी सुंदर, तुम्ही बघू शकता, एवढी सुंदर पॅकिंग आहे त्यांची. तर तीन प्रोडक्ट्स मी त्यांचे ऑर्डर केले होते. तर त्यामध्ये एक होतं फेस वॉश, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. तर हे बघू शकता तुम्ही की सिरामाइड अँड व्हिटॅमिन सीचा फेस वॉश मी ऑर्डर केला होता, ज्यामध्ये आपल्याला ceramide complex, 1% vitamin C and glycerin इथे बघायला भेटेल, हे बघा. त्याच्यानंतर हा आला आहे मॉइश्चरायझर, ज्यामध्ये इन्क्लूड आहे की सिरामाइड अँड व्हायटमिन सी आणि मेन म्हणजे ऑइल फ्री मॉइश्चरायझर आहे. तर मी हे एक ऑर्डर केलं होतं. आणि सेकंड जी माझी रेग्युलरची जी सनस्क्रीन आहे SPF 50वाली, ह्यामध्ये पण सिरामाइड अँड व्हायटमिन सी आहे. तर ॲक्च्युली ही सनस्क्रीन आहे ना ऑल टाईप्समध्ये मोडते आणि ती इझिली आपल्या स्किनमध्ये ना ॲब्झॉर्ब होऊन जाते. आणि ही ऑल टाईप असल्यामुळे तुम्ही कोणीही याला यूज करू शकता आणि मी रिकमेंड करेल, कारण आजकाल SPF 50 आपल्या चेहऱ्याला खूप गरजेचं असतं, because of धूळ, ऊन याचा खूप त्रास होतो आणि आपला चेहरा खूप काळा पडतो. सो ह्या सनस्क्रीननी खरंच खूप फरक पडतो. तुम्ही चांगल्या रिझल्टसाठी दोनदा, एकदा सकाळी आणि एकदा रात्री यूज करू शकता, तर तुम्हाला बेटर रिझल्ट भेटेल. आणि खरंच मी Dr.Shethच्या प्रोडक्टने खरंच खूप हॅप्पी आहे आणि मी Dr.Shethला खरंच धन्यवाद म्हणेल की तुम्ही एवढे छान प्रोडक्ट्स बाजारात आणलेले आहेत. So thank you so much for this. And करा तुम्ही नक्की ऑर्डर करा. आणि मला हे ॲक्च्युली ऑफरमध्ये भेटलेले आहेत, तर याची ऑफर्स असेल किंवा ह्याची प्राईज असेल तर ते तुम्ही Dr.Shethच्या वेबसाईटवरनं जाऊन चेक करा. आणि बस चालतंय, ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि माझ्या सगळे व्हिडिओज बघण्यासाठी, लाईफस्टाईल बघण्यासाठी, सगळे बघण्यासाठी तुम्ही माझ्या प्लीज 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 यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.